नमस्कार, मी आहे मनोहर भाऊ पुरवाड. आपल्यासारखाच एक दिव्यांग आहे. दिव्यांग बांधवासाठी एक प्रेरणादायी कथा घेऊन आलेलो आहे. विद्यार्थ्यासाठी पण व प्रौढासाठी पण चांगली आहे. अडथळ्यावर मात करणारा प्रकाश थोडा बहुत टाकण्याचा प्रयत्न करीत आहे. एका छोट्याशा गावात सागर नावाचा एक मुलगा राहत होता. लहानपणी झालेल्या अपघातामुळे त्याचे दोन्ही पाय निकामी झाले होते. व्हीलचेअर हेच त्याचे जग बनले होते. सुरुवातीला सागर खूप निराश झाला. शाळेत जाताना लोक व शाळेतील मुले त्याची खिल्ली उडवायची. हे सगळे त्याचं मनाला टोचत होतं. एके दिवशी शाळेतील शिक्षकांनी वर्गात प्रश्न विचारला, यश म्हणजे काय? यश कशाला म्हणतात? सगळी मुलं आपापली उत्तरे देत होती. सागर शांत होता. शिक्षकाने त्याला विचारलं. तो म्हणाला, यश म्हणजे स्वतःवरचा विश्वास न गमावणे. स्वतःवरचा विश्वास न गमावणे. हे उत्तर सागर यांनी <clears throat> सरांना दिले. तो दिवस सागरच्या आयुष्यातील वळण ठरला. त्याने ठरवलं, आपण परिस्थितीवर नाही तर स्वप्नावर जगायचं. पाय चालत नव्हते, पण मेंदू, मन आणि हात सक्षम होते. त्याने अभ्यासात लक्ष घातले. संगणक शिकायला सुरुवात केली. रोज अडचणी यायच्या. कधी वीज जात होती, तर कधी रस्ते खराब असायचे, तर कधी लोक म्हणायचे, हे तुझ्यासाठी नाही बाळा. पण सागर थांबला नाही. मी करू शकतो हा एकच विचार त्याच्या त्याला पुढे नेत होता. काही वर्षातच त्याने ऑनलाईन काम सुरू केले. हळूहळू तो इतर दिव्यांग मुलांना संगणक प्रशिक्षण देऊ लागला. आज सागर फक्त स्वतःसाठी नाही तर अनेकासाठी आशेचा किरण बनला आहे. गावात जे लोक कधी त्याच्याकडे दयेने पाहायचे, तेच अभिमानाने म्हणतात, हा आमचा सागर आहे. जे लोक वेगळ्या नजरेने पाहायचे, तेच लोक म्हणतात, हा आमचा सागर आहे. ही कथा आपल्याला शिकवते की दिव्यांगत्व ही कमजोरी नाही, तर वेगवेगळ्या ताकदीचे नाव आहे. शरीर मर्यादित असू शकतं, पण स्वप्न मर्यादित नसतात. जर मनात जिद्द असेल ना, तर प्रत्येक अडथळा हा आपली पायरी बनतो. धन्यवाद मित्रांनो, आपला व्हिडिओ पाहिल्याबद्दल नमस्कार.